A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सव्वीस सात दोन हजार चोवीस ऐरोलीवरून ठाण्याच्या दिशेने जात असताना संध्याकाळी पावणे सहा ते सहाच्या दरम्यान फर्स्ट लेनला गाडी होती. माझा पास असल्यामुळे त्या गाडी पाठीमागे गाडी होती. गाडी पास असताना त्यांना त्यांचा तो गाडी थांबवण्याचा जो रॉड आहे तो वरती होता. गाडी पास होत असताना अचानक तो दांडा गाडीवर येऊन आदळला आणि माझ्या गाडीची काच क्रॅक झाली. याचीच विचारणा ड्रायव्हरने टोलकर्मी यांना केली असता त्यांनी दादागिरीची भाषा चालू केली. चार ते पाच टोल कर्मचारी यांनी जोरात पाठलाग गाडीचा घेराव घातला व त्यातील एकाने मला अर्वाच्य भाषा दमदाटी करायला सुरुवात केली. आई बहिणीवरून शिवीगाळ केली, तसेच मारहाण करण्याची धमकी दिली. मॅनेजरला भेटलो असता मॅनेजरने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि प्रकरण तिथेच दाबण्याचा प्रयत्न केला. आम्ही एवढे टोल्स टॅक्स भरूनसुद्धा अशा प्रकाराला सामोरे का जावं लागतं? तर अशा सामान्य नागरिकांवर दादागिरी करणारे आणि आई बहिणीवर शिवीगाळ करणाऱ्या अशा लोकांवरती तात्काळ कार्यवाही करावी. नवी मुंबई ब्युरो चीफ दशरथ चव्हाण सह विष्णू भुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू भुरे. तर आपण आहोत आता ऐरोली टोल नाका. माझ्या पाठीमागे बघू शकता ऐरोली टोल नाका आहे. तर पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मी ऐरोली टू ठाण्याच्या दिशेने जात असताना फास्टॅग लेनमध्ये गाडी टाकली, पहिल्या लाईनमध्ये. तर तिथे त्यांच्या टेक्निकल कारणामुळे तो जो रॉड असतो तो खाली पडला आणि माझा गाडीचा पुढचा काच क्रॅक झालेला आहे. तर मी त्यांना विचारणा केली असता की सर, मी सर बोललो, साहेब बोललो त्या लोकांना की असं का होतं आहे, तर ते माझ्यावर दादागिरी करायला लागले आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ बोलायला लागले आणि दादागिरीची भाषा आणि मारण्याची भाषा करत होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की ते कसे ॲग्रेसिव्ह होतात सामान्य नागरिकांवर. कारण माझी महिन्याला पास काढतोय जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि जे कस्टमर असतात गाडीत त्यांचाही वेळ वाचेल, त्यामुळं आम्ही महिन्याला पास काढतोय. तर असं करत असताना तर आम्ही जात होतो, जा तू जा तू, तुझा काच ये, तू तयारीमध्ये ये, तुझा काच आम्ही चेंज करून देतो, अशा दादागिरीची भाषा आणि आई बहिणीवर शिवीगाळ केली. त्यांनी शिवीगाळ केली आणि मी पण त्याला एक शिवीगाळ केली, कारण मी पण माझी चूक सांगतो, मी त्यांची पहिला शिवीगाळ आली, नंतर मी त्याला शिवीगाळ केली. पण हे जे अर्वाच्य भाषेत बोलतात हे कोणाच्या भरोश्यावर, कारण जनता इथे पूर्ण टॅक्स भरतोय, एक एक रुपया टॅक्स भरतो. आणि इथले रोड बघू शकता, इथे टोलच्या बाजूलाच किती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या सिग्नलवरती पण भांडूप डम्पिंगचा जो सिग्नल आहे तिथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. पण हे एवढे पैसे भरूनसुद्धा एवढी दादागिरीची भाषा आणि आई बहिणीवर शिवीगाळ हे कोणाच्या आशीर्वादाने करतात, यांना कोण सांगतंय? यांचे सुपरवायझर, मॅनेजर हे लोक सांगतात का शिवीगाळ करायला? कारण गाडीमध्ये कोण पेशंट असतो, कोणाला एअरपोर्टला जायचं असते आणि काही लेडीज होते आणि माझ्या गाडीमध्ये पॅसेंजर लेडीज होती, तिच्यासमोर हे लोक अर्वाच्य भाषेत पूर्ण माझ्या गाडीला घेराव घातला या लोकांनी, तीन चार लोकांनी, आणि दादागिरी करत होते आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. ज्या टायमाला मी माझा मोबाईल काढला, व्हिडिओ चालू केला, त्या टायमाला हे दूर झाले नाही तर त्या लोकांनी मला मारहाण केली असती आणि मला इजा पोहोचवली असती. तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, नितीन गडकरी साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांना माझी विनंती आहे की जनता हे टोल भरते, रोल टॅक्स भरतो, टोल टॅक्स भरतो, पी टी टॅक्स भरतो, अजून किती सारे टॅक्स भरूनसुद्धा अशी जर या लोकांची दादागिरी असेल सामान्य नागरिकावर, हे मारायला येतात डायरेक्ट अंगावरती, आई बहिणीवर शिव्या घालतात, हे सामान्य नागरिकांना काय ऐकून घ्यायच्या? तर आता मी तिथे गेलो असता त्या मॅनेजरशी भेटलो, मॅनेजरनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, कारण मी बोललो त्यांना मी त्याच्यावर केसेस करणार आहे, तर बोलते नाही मी त्यांना एक दिवसाचा पगार कमी करणार. एका दिवसाचा पगार कमी केल्यानं काय होणार? त्याला कामावरूनही काढून टाकलं तरीसुद्धा काय होणार? तसेच प्रकार इथे चालू राहणार. पण महत्त्वाचं म्हणजे हे असे प्रकार इथे घडतातच का? सामान्य नागरिकांनी यांच्या शिवीगाळ आणि मारहाण का सहन करायची? कारण एवढ्या अर्वाच्य भाषेत बोलते, तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो पूर्ण यांची ॲग्रेसिव्हपणा कसा असतो आणि कशा पद्धतीने हे लोकांना टार्गेट करतात. आणि एक बोलत नाही, तीन ते चार चार इथे टोलकर्मी येतात. तर माझं माझ्यासोबत आज हे प्रकरण घ घडला असं दुसऱ्यासोबत घडू नये. मग त्यांना तेच बोललो, साहेब मी आलो इथे सर्व लोक येत नाहीत, इथे शिवीगाळ शिवीगाळ खाऊन आणि मार खाऊन पण हे लोक गपचूप निघून जातात, सर्वजण आवाज उठवत नाहीत. तरी त्यांना ते बोललो तरी ते ऐकायला तयार नाहीत आणि त्यांचेच त्यांनी लावलं आहे सॉरी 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 बोलून काय होत आहे? माझ्या आईला शिवीगाळ केली हे परत येणार आहे का? कोणाला मारहाण केली ते परत येणार आहे का? म्हणजे इथं या लोकांनी शिवीगाळ करायची, मारहाण करायची सामान्य नागरिकाला आणि सॉरी बोलून हात वरती करायचे, अशानं चालतंय का? तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे आणि जे टोलचे ज्या सेक्टरमध्ये अंडरमध्ये टोल कंपनी आहे त्या टोल कंपनीच्या मालकालाही माझी विनंती आहे की असे जे तुम्ही टोल कर्मीच्या नावावर ते गुंड पाडलेले आहेत, हे दादागिरी करणारे, मी तर गुंडच बोलणार त्यांना की माझ्यासोबत तसंच प्रकार घडलाय म्हणून मी त्यांना गुंडच बोलणार, टोलकर्मी बोलणार नाही. असं कुणाही सोबत घडू नये याची दक्षता पूर्ण महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि मुख्यमंत्री महोदयाने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. तर आज तारीख आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. तर आज मी ऐरोली टू ठाण्याच्या दिशेने जात असताना पहिल्या लेनमध्ये माझी गाडी होती आणि पुढच्या गाडी पास झाली आणि त्याच्या पाठीमागं माझी गाडी होती, तर त्यांचा तो ॲटोमॅटिक जो पाईप असतो, रॉड असतो, तो खाली आला आणि माझी या गाडीची काच क्रॅक झालेली आहे. तर मी त्यांना तेच विचारणा केली की साहेब असं का होतं? तर ते एक ना दोन आणि सरळ तीन ते चार ते टोलकर्मी आले आणि तिथं दादागिरीची भाषा करायला लागले. पाच वाजून पन्नास मिनटं आणि सहाच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. तर माझ्या गाडीमध्ये एक पॅसेंजर, लेडीज पॅसेंजर होती. त्या लेडीज समोर या लोकांनी तिथं धिंगाणा घातला अक्षरशः आणि बोलत होते की तू जा, तू तयारी नाही आहे, तुला काच भरून देऊ आम्ही. म्हणजे अशी दादागिरीची भाषा, म्हणजे त्यांचा बोलण्याचा अर्थ झाला की तुला काय करायचं ते कर, तुला नाही मदत मिळणार आणि करणार नाही. आणि त्या लोकांनी केलीच नाही. तर माझी पूर्ण काच क्रॅक झालेली आहे आणि चार ते पाच हजाराचा मला खर्च येणारच आहे आणि ते काच बदलावी लागेल. तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे, आता मी तिथं जात असताना तर मला त्यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, आई बहिणीवरून शिवीगाळ केली आणि मारण्याची भाषा केली. मारायला अक्षरशः आले होते. मी मोबाईल व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केली, त्यानंतर ते लोक बाजूला झाले, नाहीतर मला तिथं मारहाण केली असती, मला माझ्या शरीराला दुखापत त्या लोकांनी पोहोचवली असती. तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे की हे जनता रोल टॅक्स भरते, टोल टॅक्स भरते, अजून जी एस टी भरते, असे खूप सारे टॅक्स भरतात. आपले रात्रंदिवस मेहनत करून ते टॅक्स न कुठल्याही महिन्यानं चुकवतात, ते दरवेळेस ते टॅक्स भरतात. टॅक्स भरून, टोल टॅक्स भरूनसुद्धा हे सामान्य नागरिकांच्या नशिबात आणि किंवा त्यांना असे दादागिरीची भाषा आणि मारण्याची भाषा हे टोलकर्मी का करतात? हे नक्की टोलकर्मी आहेत का इथं दादागिरी करण्यासाठी ते गुंड गुंड पाडलेले आहेत? मी तर हेच बोलणार, कारण माझ्यासोबत तसा प्रकार घडलेला आहे आज. कारण मी जर त्यांना अजून काही बोललो असतो तर मला त्यांनी शंभर टक्के मारहाण केली असती ना. हे या टोलकर्मीने सांगायचं, कारण एवढं टोल टॅक्स भरूनसुद्धा इथं खड्डे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, किती ॲक्सिडेंट होतात. आणि तिथं भांडूप डम्पिंग जो सिग्नल आहे तिथे एक एक ते दीड दीड फुटाचा खड्डा आहे, मग त्याला जबाबदार कोण? हे सामान्य जनतेने का सहन करायचं? तर आता त्या मॅनेजरशी बोललो, त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिले, नाही साहेब त्यांची नोकरी जाईल, त्याला एका दिवसाहून कमी करतो. एक दिवसाचा पगार कमी केल्यानं काय होणार आहे? आणि त्याला कामावरूनही काढून टाकलं तरी काय होणार आहे? इथं हजारो का कामगार आहेत काम करायला. आज त्यांनी शिवीगाळ केली, उद्या दुसरा शिवीगाळ करणे चालू करेल. तर हे कधी कुठं जरी थांबायला पाहिजे साहेब, कारण आम्ही रोज पैसे भरतो, याचे पंचेचाळीस रुपये पर फेरीला देतो आम्ही. कधी कधी तास तासभर लाईनमध्ये उभं राहावं लागतं. त्या टायमाला हे लोक कुठे जातात, कुठे जातो यांचा ॲग्रेसिव्हपणा? त्या टायमाला या लोकांना राग येत नाही की पब्लिक इथं एक एक दोन दोन किलोमीटरची लाईन लागलेली आहे, आपण ॲग्री पटापट गाड्या सोडू, हे नाही करणार. पण इथं को थोडा पण काही चुकला तर त्यांना मारायला येणार, आई बहिणीवर शिव्या देणार, आई बहिणीवर शिवीगाळ करतात. तर हे एवढे पैसे भरूनसुद्धा हे टो सामान्य नागरिकांनी कुणाला आईबहिणीवर शिवीगाळ करणे, मारणे हे कितपत योग्य आहे? नागरिकांना विनंती आहे, तुम्ही कुठलाही टोल क्रॉस करत असाल, कारण तुम्ही फुकट फ्रीमध्ये टोल क्रॉस करत नाही, पण तुमच्यासोबत जर अशी घटना झाली तर तुम्ही तात्काळ तिथं व्हिडिओ चालू करा. आणि कारण हे लोक जे दादागिरी करतात, कुणाला आई बहिणीवर शिवीगाळ करतात, मारायचा प्रयत्न करतात, गाडीचा घेराव करतात, त्याच्यावर तात्काळ आवाज उठवा. कारण इथं आवाज नाही उचलला तर हे कित्येक लोकांना <clears throat> हे अशा प्रकारांना सामोरे जावं लागेल हे सांगता येणार नाही. कारण एक ह्या एकच टोल नाही, मुंबईत किती मो खूप सारे टोल आहेत, पण इथे कुठल्या ना कुठल्या लाईनवर तुम्हाला अशा परिस्थितीचे व्यक्ती भेटणार की ते लोकांना टार्गेट करणार, शिवीगाळ करणार, मारण्याची भाषा करणार, दादागिरीची भाषा करणार. तर माझी सर्व जनतेला विनंती आहे, तुमच्यासोबत असा प्रकार होत असेल तर डायरेक्ट ॲक्शन घ्या आणि त्यांच्यावर आवाज उठवा, जेणेकरून आपण आवाज उठवला तर शंभर लोकांसोबत हे दुर्घटना होणार नाही आणि हे प्रकार असे होणार नाही, ते प्रकरणाला कुठंतरी आळा बसेल. माझी सर्व जनतेला विनंती आहे, तुम्ही असे प्रकार घडत असतील त्याच्यावर नक्कीच आवाज उठवा, कारण अशा लोकांना आर एल ए कार्य उत्तर दिल्याशिवाय हे लोक गप्प बसणार नाही आणि सामान्य नागरिकावर दादागिरी करणं हे बंद करणार नाहीत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.